ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ युवा मॅरेथॉन स्पर्धेत तरुणांचा उत्साह पाहायला मिळाला. यात हजारो धावपटू सहभागी झाले होते. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या संकल्पनेतून युवा मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेला सुप्रसिद्ध अभिनेता शिव ठाकरे आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री हिना पांचाळ हिने हजेरी लावली होती. सकाळी सात वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये खुला गट दहा किलोमीटर, अठरा वर्षाखालील मुले मुली आठ किलोमीटर, सोळा वर्षाखालील मुले मुली पाच किलोमीटर, चौदा वर्षाखालील तीन किलोमीटर, बारा वर्षाखालील दोन kilometre, run for fun society run एक किलोमीटर अशी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यात ठाणे जिल्ह्यातील स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे आमचं युवा सेनेचं युवा मॅरेथॉन अंबरनाथ हे दुसरं वर्ष खूप उत्साहाने आमचे सर्व युवा सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतात. चार ते साडेचार हजार मुलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. तुम्ही पाहता या ठिकाणी किती गर्दी आहे. एक नवीन ओळख अंबरनाथची व्हावी हीच या आयोजनाच्या पाठीमागचा उद्देश आहे.
मला खूप अ, चांगलं वाटलंय आणि हे खूप मोटिवेशनल आहे आपली युवा पिढीसाठी. जे नवीन लोक आहे, आपले बच्चे लोक आहे, त्यांच्यासाठी असं आयोजित करणं, त्यांना मोटिवेशन देणं, त्यांना आपल्या भारताबद्दल की मॅरेथॉन मध्ये किंवा मोठमोठ्या ऑलिम्पिक्स गेम साठी तयार करण्यासाठी, this is a very good start and I am happy about it.
मला सर्वात चांगली गोष्ट आवडली की आपले जे नेता आहेत, अं, जे नेहमी अं, काही आश्वासन देतात, पण आपले मी ज्या आमदारांनी मला बोलवलंय त्या आमदारांनी जो मॅरेथॉन ठेवलाय ते स्पोर्टला सपोर्ट करतात आहे. आणि स्पोर्टला सपोर्ट करणं म्हणजे असं नाही, मी आता काही ब- लहान मुलं बघितले ज्यांच्या पायात चप्पलही नव्हती, तर मला असं वाटतं की ते जिद्द असते ना, जिद्द जिद्द जर तुमच्यात असेल तर आपली स्पोर्ट असतं, कुठले स्वप्न पूर्ण होतात. मला खूप आवडलं या कार्यक्रमात मला बोलावलं आणि फिटनेसला सपोर्ट करतात आहे, स्पोर्टला सपोर्ट करतात आहे. तर मला खूप खूप धन्यवाद आणि मला बोलावल्याबद्दल अंबरनाथचे आणि बालाजी आपले जे आमदार आहेत यांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.